मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे दादाचं आणलेलं, भूपेश भूपेश व्हेरायटीचं कारला आहे.
काय रे, मार्केट कमी भाव गेले
हे गेलं दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. बोला ना, काय भाव गेला दादा हे?
काय कमी भाव गेले आणि काय भाव गेले
जे आहे ते सांगा आता काय. ठीक आहे, चला.
तू चालतंय तिकडून पैसे काढायचे
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट भू भूपेश व्हेरायटी मित्रांनो, नवीन व्हेरायटी आहे, चौदा किलो वजन.
युट्यूबर आहे का?
हो हो.
मग मला सांगायचं ना.
अशा प्रकारची रुशन व्हेरायटी दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
चालू होता आता पगार बिगार.
तर अशा प्रकारचं कारलं आहे. दादा नमस्कार, काय आणलं आज?
कारले
काय किती कॅरेट आणले दादा?
बावीस होते.
बावीस कॅरेट. कोणती व्हेरायटी?
आर्यन
आर्यन व्हेरायटीचं कारला आणलं काकाने. काय भाव गेलं आज?
दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
तीनशे.
तीनशेपर्यंत. ठीक आहे. अशा प्रकारचा माल मित्रांनो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
सहा पंचावन्न.
तालुका?
सुंदर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं आहे. हे गेलं तीनशे अठरा रुपये कॅरेट, तीनशे अठरा रुपये कॅरेट.
ए भाऊ, चार घ्यायच्या का?
सत्त्याण्णव रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी बाबा?
सत्त्याण्णव रुपये कॅरेट.
सत्त्याण्णव, नाईन्टी सेवन. एकशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी वन फोर्टी थ्री, एकशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. चौतीसशे पंच्याहत्तरला बारा कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट, तीनशे एकसष्ट रुपये कॅरेट. पाचशे बासष्ट रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
सागर आहे.
पाचशे बासष्ट. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी झाली आहे चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
भरती करायची होती हो अजून जराशी, जरा भरती कमी केल्यामुळं. तीनशे रुपये कॅरेट. वनिता का?
हा वनिता वनिता
वनिता तीनशे रुपये कॅरेट. भरती आहे मित्रांनो, जरा कमी म्हणून थोडा भाव कमी केला. बारा किलो वजन, तीनशे रुपये. ह्या पाच आहे का?
कोणाला आहे मावशी?
पाचशे पंचावन्न रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
हा मावशी शेठ थोडा हात लाव.
पाचशे पंचावन्न.
बैल बाजारात एकशे सोळा नंबर. मोठी पाच हजार गेले.
ती गेली इंदिरा व्हेरायटी नाही का? नवीन नाव ऐकतोय बरं का. हे गेली एकशे चौवेचाळीस. चा चांगला माल काय भाव गेला?
पाच हजार अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. धन्यवाद दादा. इंदिरा व्हेरायटीची अशी लहान शिमला मिरची मित्रांनो, एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, एकशे चौवेचाळीस. दोनशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची आशा व्हेरायटी माल पाहू शकता. दो सौ बीस, दोनशे वीस रुपये कॅरेट आशा व्हेरायटी.
कैसे है? मीडियम रंग का
ही कोणती पॅलेटियन व्हेरायटी का? पॅलेटियन का दादा?
आशा आशा
आशा आशा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादाने आणलेला आहे आशा व्हेरायटी. ही जरा जास्तच मोठी झाली हो. दोनशे नव्वद ना? दोनशे नव्वद, दोनशे नव्वद रुपये कॅरेट गेलेले अशा प्रकारचा माल आहे. बघू अजून पुढं काय भाव होतात ते. दादा कोणती व्हेरायटी? मेघना व्हेरायटीचा वांगा आहे मित्रांनो, अशा प्रकारचा दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले दादा आज? ऐंशी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज? किती?
चारशे पाचशे.
चारशे पाचशे. ठीक आहे. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, मेघना व्हेरायटी. थोडी भरती कमी केली का? वांगे काढले याच्यातले?
ते भरती एवढीच आहे, वांगे त्याच्यावर पाला राहतो.
मित्रांनो अशा प्रकारचे वांगे आहेत, लाल वांगे पाहू शकता गेलेले तीनशे पन्नास रुपये कॅरेट, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं वांगे पाहू शकता, लाल वांगे. दादा व्हेरायटी कोणती याची? मेघना व्हेरायटी, चारशे रुपये कॅरेट गेलेला आहे. पडेल बरं का, थोडं वडा तिकडं. चारशे रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे. दादा व्हेरायटी कोणती?
पंचगंगा. पंचगंगा सुपर.
पंचगंगा सुपर गौरव. चांगला आहे. तुमचं एकच वक्कल आहे वाटते. तीनशे पंच्याऐंशी ना?
माल जुना होईल, चार महिने चालू होऊन होईल.
चार महिने झाले का सुरू? ठीक आहे, धन्यवाद दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्र.
कोणतं चॅनल कोणता?
Hello market Nashik. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. कमांडर, कमांडर का हो?
हा कमाल.
लांबडी वांगे मित्रांनो, Commander variety one eighty two, एकशे ब्याऐंशी रुपये कॅरेट. एकशे ब्याऐंशी रुपये कॅरेट, बारा किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारची लांबडी वांगे. दादा व्हेरायटी कोणती? कमांडर. काय भाव गेले? भाव सांगा ना.
तीनशे चाळीस
तीनशे चाळीस. तीनशे चाळीस रुपये कॅरेट गेलेले मित्रांनो. अशा प्रकारचं लांबडी वांगं पाहू शकता, एकदम सुपर माल आहे, बारा किलो वजन. अडीचशे रुपये ना? अच्छा अच्छा. बारटोक वांगे मित्रांनो अशा प्रकारचे अडीचशे रुपये कॅरेट गेलेलं आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
शंभर.
शंभर. कोणता गॅलन भरता ना? अच्छा अच्छा. काय भाव गेला आज हे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. किती भावाची अपेक्षा आहे तुम्हाला? कसं काय?
आम्हाला अडीचशे रुपये.
अडीचशे तरी पाहिजेत. आहे भाव, पण मग चांगल्या मालाला भाव आहे थोडा. हा असा आहे, हा कसा आहे माल? आता तुम्हीच सांगा आम्हाला.
हा बी चांगलाच आहे ना.
हा चांगलाच आहे, पण अजून किती चांगला पाहिजे ते बघा. अशी डाग असली तर काही कमी जातो का?
नाही, बरोबर आहे, त्याच्यामुळेच कमी जाईल ते थोडस.
चांगलं आता जे आहे ते आहे बा.
हा बरोबर आहे, जाऊ द्या काही नाही.
ठीक आहे. दीडशे रुपये कॅरेट गेलेलं अशा प्रकारचं. किती शंभर कॅरेट आणले? बापा बापा. कुठल्याचा गाव कोणता आपला?
येवला.
येवला. म्हणजे तालुका येवलाच आहे ना, जिल्हा नाशिक. ठीक आहे, धन्यवाद दादा. ओ नमस्कार. काय आणलं होतं आज?
वांगे
वांगे गेलं ना? काय भाव गेले?
शंभर रुपये.
शंभर. तुमचे शंभर गेले?
दीडशे दीडशे.
दीडशे गेले ना? अच्छा अच्छा. सोबतीच आहेत का?
हा.
सोबतीच आहेत ना? ठीक, धन्यवाद दादा. तर अशा प्रकारचं गॅलन भरताय दादाचा. हा गेला दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे चाळीस.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही नागा.
काय भाव गेले?
ही पावणे सहाशे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
आज साडेसहाशे पर्यंत आहे.
आणि कमीत कमी हलके माल
हलके माल चारशे.
म्हणजे तीच लेवल आहे भाऊ कालचीच.
कालची
पावणे सहाशे रुपये कॅरेट नागा व्हेरायटी.
कमीच गेलं, काल साडेसहाशे गेलता.
काय कमी जास्त चालूच राहते आता काय. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा गेलेला आहे एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, पावणे दोनशे. तुमचा आहे का दादा? काय भाव गेला? प एकशे पंच्याहत्तर ना? कमीत कमी भाव कुठपर्यंत ऐकले आज? कमी
कमीत कमी आहे ना अडीचशे रुपये.
नाही, कमी सांगा ना. दीडशे, सव्वाशे.
पन्नास रुपये.
बदला माल आणि चांगला माल
चांगला माल
दीडशे दोनशे.
दीडशे ते दोनशे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
मार्केट नाही हो.
हे काय भाव गेलं?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये का? कोणती व्हेरायटी दादा ही?
हे निर्मल आहे.
निर्मल. निर्मल अठ्ठेचाळीस, दोनशे रुपये कॅरेट. आणि हा माल
वरात दोनशे पंचवीस.
सव्वा दोनशे, वरद व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले दादा?
तीनशे रुपये.
आणि कमीत कमी?
कमीत कमी दोनशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. चला तर मित्रांनो, आजचे बाहेरचे बाजारभाव काय झालेले आहेत ते बघूया.
हा उचला ही एक आणि ती एक काढा चला.
ठीक आहे. काय भाव कितीने घेतली? अडीचशे. अडीचशे.
तीनशे तीनशे. हा एक मिनिट. तीनशे.
फायनल भाव अडीचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
एक मिनिट रे.
दादा काय भाव दिली चवळी? आ किती? साडेचारशे. किती किलो आहे? नऊ
दहा बारा किलो बरोबर.
दहा किलो आहे. दहा किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट. गवार हो? गवार
द्यायचे काय भाऊ द्यायचे का?
सांगायला साडेआठशे.
सहाशे रुपये कॅरेट म्हणतायत.
पाऊस लय आहे, लय बोकार पाऊस आहे.
सहाशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
किती न्यायचे तुला?
काल तर डाऊन होती दादा भेंडी, आज वाढले का परत भाव? आज काय भाव जात आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये कॅरेट. किती, तेरा किलो का?
तेरा चौदा आहे.
राधिका
हा राधिका.
सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. सहाशे रुपये कॅरेट कांदा. पाहू काय भाव निघतो मित्रांनो अशा प्रकारचा टोमॅटो. किती काय नाही,
काय भाव म्हणता? हजार रुपये.
हजार हजार फायनल, हजार रुपये कॅरेट.
काही कमी नाही का?
ते काय हजार रुपये घेतले त्यांनी, आता काय कमी करतो. काल बाराशे होते, आज हजार का हो? कोणती व्हेरायटी काका ही? अथर्व एकवीस बेचाळीस, हजार रुपये कॅरेट.
काय एक घ्यायचं होतं मला.
सांगा काय भाव चालू आहे टोमॅटो?
टमाटा कालपासून आवक जास्त झाल्यामुळं मालाचे बाजार भाव कमी झालेले.
कमी झालेले आहेत. आज काय भाव जातोय?
आज आम्ही असा माल एक हजार रुपये विकू राहिलो, तरी कोणी घेत नाही.
एक हजार रुपये. ठीक, एक हजार एक हजारापर्यंत चालू आहे बा.
हो, बोलते माल पाचशे ते सहाशे रुपये.
आणि गोल्टी माल? ठीक आहे, धन्यवाद दादा.
एकाशे राहील तेवढं सांग बरं. त्या दिवशी पण काय नाही काय नाही.
बरं बरं,
ड्रायव्हर बाहेर गेलाय.
आठशे रुपये. दादा व्हेरायटी कोणती आहे?
आठशे रुपये मावशी. हा
व्हेरायटी कोणती आहे?
ते दादाला माहित असेल.
आठशे रुपये कॅरेट. ठीक आहे, एकशे पन्नास. दादा व्हेरायटी कोणती होईल? पंधरा बावीस, एकशे पन्नास रुपये ओझं. ही काय भाव गेली बाबा? किती गेली? एकशे ऐंशी.
किती गेली?
एकशे ऐंशी. पंधरा बावीस का?
लेबल का बरं
कोणती व्हेरायटी?
तुझ्या गाडीचं?
गेले ते घेऊन. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे, एकशे नव्वद रुपये ओझं गेलेलं आहे. माल पाहू शकता, एकशे नव्वद, एकशे नव्वद.